हॅलो मित्रांनो, आपण आपल्या यूट्यूबवर ज्या reel पोस्ट करत आहात तर त्या रीलचा आवाज जर समजा मराठीतून असेल, ती मराठीतून केलेली असेल, तर अचानकपणे काय सुरू झाले माहितीये का, तो आवाज इंग्रजीतून येतोय आणि ती reel जी आहे ते इंग्रजीमधून युट्यूबवर दिसू लागते आणि त्याचा जो व्हॉइस आहे तो इंग्रजीतून येतोय. माझ्या पण मोबाईलला हा प्रॉब्लेम झाला होता. मी याच्यावर खूप रिसर्च केला आणि बऱ्याचशा युट्यूबच्या रील्स पाहिल्या, परंतु कुठल्याही यावर जो काही उपाय आहे ते सांगणाऱ्या युट्यूबरनं कुणालाच सांगितलं नाही की अगोदर तुम्ही तुमचं ॲप जे आहे ते अपडेट करून घ्या. तर मित्रांनो, तुमच्याबरोबर देखील असाच जर प्रकार होत असेल तर तुम्ही अगोदर तुमचं यूट्यूब ॲप जे आहे ते प्ले स्टोअरमध्ये जाऊन अगोदर त्याला अपडेट करून घ्या. अपडेट केल्यानंतर मग त्याला ओपन करा. तर मित्रांनो, तुम्ही तुमचा व्हिडिओ ओपन केल्यानंतर वरी जे तीन डॉट दिसत आहेत त्याला टच केल्यानंतर एक इंटरफेस ओपन होतो आणि त्यावर audio ट्रॅक हे ऑप्शन तुम्हाला दिसतंय. त्याला तुम्हाला सिम्पली टच करायचंय आणि त्यानंतर अशा प्रकारे कोरियन ओरिजिनल असं दाखवतंय, तर त्याला तुम्हाला टच करायचंय, कोरियन ओरिजिनल. आणि मग त्याला टच केल्यानंतर तुमचा जो मूळ व्हॉइस आहे तो वापस येईल. तर मित्रांनो, आत्ता मी तुम्हाला जे प्रॅक्टिकल दाखवलेलं आहे त्या पद्धतीनं तुम्ही जर तुमच्या सेटिंगमध्ये बदल केला तर निश्चितपणे तुमचे जे व्हिडिओ अपलोड केलेले आहेत ते इतर कोणत्याही भाषेमध्ये ऐकू येत असतील, जनरली ते इंग्लिशमध्ये ऐकू येत आहेत, तर ते इंग्लिशमध्ये ऐकू येणं म्हणजे त्याचा व्हॉइस जो आहे तो ट्रान्सलेट झालेला आहे इंग्रजीमध्ये, तो तुमच्या प्रॉपर लँग्वेजमध्ये येईल. तर सोपी ही ट्रिक आहे मित्रांनो, आणि बऱ्याच लोकांच्या बाबतीत असं होतंय, कारण युट्यूबनं त्यांचे जे अपडेट आहेत ते ऑटोमॅटिकली अपडेट केलेले आहेत. म्हणून त्यासाठी तुम्ही अगोदर तुमचा जो यूट्यूब चॅनल आहे तो प्ले स्टोअरमध्ये जाऊन त्याला अपडेट करा आणि अपडेट केल्यानंतर आता मी सांगितल्याप्रमाणे कृती करा, म्हणजे तुमच्या रीलचा जो ओरिजिनल व्हॉइस आहे तो वापस येईल आणि तुमचे व्हिडिओ पुन्हा पहिल्यासारखे सगळीकडे दिसू लागतील.